NEWS 18 CRIME TIMES.
वैभवदादा विजयराव देशमुख प्रतिष्ठान यांच्या वतीने स्वर्गीय वैभवदादा देशमुख यांचा स्मृतिदिन निमित्ताने ओतूर परिसरातील चैतन्य विद्यालय, गाडगे महाराज विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विजय विहिरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रस्ता अंगणवाडी या शाळांमधील गरीब व गरजवंत विद्यार्थ्यांना 1500 वह्या, शालेय युनिफॉर्म, दप्तर, कंपास इत्यादी शालेय साहित्य तसेच शाळेसाठी व्हाईट बोर्ड या वस्तूंचे वाटप प्रतिष्ठान मार्फत करण्यात आले. या निमित्ताने शिष्यवृत्ती परीक्षेत जिल्हा पातळीवर यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा प्रतिष्ठानच्या वतीने सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. स्वर्गीय वैभवदादा देशमुख यांचा स्मृतिदिनी विविध शाळांमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमास ओतूर गावाचे सरपंच छायाताई तांबे, अनिल शेठ तांबे, उपसरपंच प्रशांत डुंबरे, प्रतिष्ठानचे सदस्य पोपट नलावडे, मेघना देशमुख, मंगेश डुंबरे, वैशालीताई घाडगे, प्रवीण देशमुख, दीपक डुंबरे, रोहिदास डुंबरे, राजू शेठ काकडे, किशोर कवडे, संदेश पानसरे, सुरेखा तासवे, दीपक देशमुख, सुशील हिंगणे, शेखर घोलप, यतीश येरंडे, अभिनव डुंबरे तसेच शाळेचे मुख्याध्यापक कैलास महाजन, राजश्री भालेकर, वारुळे सर, पोकळे सर, सुनील खुपसे, मनीषा पाटील, शरद माळवे, PB Gadhave, Pankaj Gholap आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन खाडे सर, अहिनवे सर, नितीन खेत्री यांनी केले, तर आभार प्रदर्शन शोभा तांबे, मिलिंद खेत्री यांनी केले. व्हिडिओ जर्नलिस्ट अवधूत सहित मुख्य संपादक Uttam Desai, news 18 crime times, Otur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.